यशश्री शिंदेच्या हत्येची सध्या जोरदार चर्चा असताना धक्कादायक बाब समोर येत असून एक नवा खुलासा झाला असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. उरण येथील बावीस वर्षीय यशश्री शिंदेची पंचवीस जुलै रोजी निर्घृण हत्या करण्यात आली होती. छिन्नविच्छिन्न अवस्थेत तिचा मृतदेह एका रेल्वे स्टेशनजवळ सापडला होता. एकतर्फी प्रेमातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती होती. तर आता हत्येनंतर मारेकऱ्याला कर्नाटकातील त्याच्या मूळ गावी गेला होता. नवी मुंबईच्या गुन्हे शाखेने मंगळवारी सकाळी कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील शहापूर टेकडी परिसरातून आरोपी दाऊद शेख वयवर्ष चोवीस याला अटक केली आहे. दाऊद शेख पीडितेला दोन हजार एकोणीस पासून ओळखत होता. त्याच्या त्रासाला कंटाळून यशश्रीच्या पालकांनी त्याच्या विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हाही दाखल केला होता. त्यामुळे त्याला सहा महिने तुरुंगवास भोगावा लागला होता. तुरुंगातून सुटून आल्यानंतर तो कर्नाटकातील त्याच्या गावी गेला. तिथे तो बस चालक म्हणून काम करत होता. दरम्यान यशस्वी आणि दाऊदमध्ये प्रेमसंबंध असल्याचं बाब समोर येत आहे. फ्री प्रेस जर्नलनं दिलेल्या वृत्तात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांमध्ये प्रेमसंबंध असल्याचा धक्कादायक खुलासा झाला. परंतु यशश्री दुसऱ्या मुलाच्या संपर्कात आल्याने दाऊदला राग आला, तसेच दोघांमध्ये दुरावाही निर्माण झाला. गुन्हे शाखेच्या एका अधिकाऱ्याने सांगितले की कॉल रेकॉर्डनुसार दाऊद बावीस जुलै रोजी उरणला आला होता आणि पंचवीस जुलैपासून त्याचा फोन बंद झाला. त्याच्या सोशल मीडिया पोस्टवरूनही तो निराश असल्याचं सिद्ध आहे, असंही पोलिसांचं म्हणणं आहे. पंचवीस जुलै रोजी चाकूने वार करून यशश्रीची हत्या का केली याचं कारण अद्याप कळू शकलं नाही. मात्र या हत्येसंदर्भात सध्या तपास सुरू असून आरोपीला नवी मुंबईत आणण्यात येणार असून तो इथं परतल्यानंतर त्याची चौकशी सुरू होईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. या हत्या प्रकरणात सोशल मीडियावर होत असलेले वेगवेगळे दावे खोटे असल्याचंही पोलिसांचं म्हणणं आहे. दरम्यान यशश्रीच्या हत्येनंतर सोशल मीडियावर संताप व्यक्त केला जात आहे. तिची क्रूर हत्या करण्यात आली असून लव जिहादातून हे प्रकरण घडल्याचं सोशल मीडियावर व्हायरल होतंय. यावर झोन एकचे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी म्हटलंय, तरुणीची चाकूने वार करून हत्या करण्यात आली. तिच्या गुप्तांगात दुखापत झाली आहे. डोके फुटलंय, स्तन कापले गेल्यात, हात कापले गेल्यात. अशा पोस्ट दिशाभूल करणाऱ्या आणि खोट्या आहेत. हत्येमागे लव्ह ट्रँगल असून लव जिहाद नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.